जय श्रीराम. ULIFGROS सॉईल फूडवेबमध्ये सर्व शेतकऱ्यांचं स्वागत आहे. तर हा जो प्लॉट आहे हा जगदने आणि गलांडे सरांचा प्लॉट असून यामध्ये आता पेरूला फोम लावायचे, आपल्याला फोम लावायचे तर फोम लावायचा कसा? तर ही पेरूचा हा फोम आहे. आता याच्यामध्ये दोन प्रकारचे फोम येतात. तर आपण कोणी मॅक्स साईज घेतं किंवा कोणी त्यापेक्षा थोडी कमी घेतं. तर आता हा जो फोम आहे 220 mmचा समजा फोम असेल तर अशा प्रकारे हा पेरू आहे. याच्यामध्ये छोटी बाजू तुम्ही आत टाकली, इथे अशी आत टाकली पेरूच्या मध्ये, ही छोटी बाजू पेरू घेतल्यानंतर इथे रबर लावतात काही लोक, किंवा काही रबर लावायची गरज नाही. आता मी तुम्हाला दाखवतो, पिशवी घ्या, याच्यावरून एक पिशवी कशी लावायची, हे बघा, ही बॅग आहे, ही बॅग अशी घ्यायची. ही बॅग लावल्यानंतर याला ही बॅग यात घातल्यानंतर एक गाठ जी आहे ती या फोमला द्यायची. इथे फोमच्यावर ही एक गाठ आहे, अशी घेऊन हे बघा, ही ही गाठ देठावर नाही, फोमच्या टोकावर ही गाठ घेऊन असं पॅक करून ही पुढली गाठ ही फांदीला बांधायची.
देठावर आली पाहिजे.
म्हणजे याने काय होतं, पेरूला वजन झालं तर तो पेरू फांदीवर येतो. या अशी गाठ मारायची, हा झाला फोम बांधून. या अशा प्रकारे तुम्हाला हा फोम बांधायचा आहे. आणि फोम बांधताना ओके, आता ती फाटलेली पिशवी आहे, पण अशा प्रकारे आपल्याला बांधायचं आहे. आणि फोमची डायरेक्शन हे खालच्या बाजूला ठेवायचं आहे जास्त करून. तर अशा प्रकारे तुम्ही फोम बांधा. आणि मिलीबग असेल तर मुंग्या कंट्रोल करा, कारण फोम बांधल्यानंतर मिलीबग अट्रॅक्ट होतो प्लॉटमध्ये. मिलीबगची ट्रीटमेंट खूप महत्त्वाची असते ह्या स्टेजला, तर ते पण शेतकऱ्यांनी ध्यानात घ्यायचं आहे. मिलीबग प्लॉटमध्ये नसला पाहिजे तरच फोम बांधा, नाही तर फोम बांधू नका. फोम बांधून सगळे पैसे वाया जातील मिलीबग असेल तर. जय श्रीराम.